नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी सुनीता कांबळे. पाहूया आजच्या घडामोडी. टाकवडे येथे बारा एकरातील ऊस जळून खाक. टाकवडे तालुका शिरोळ येथील शिरढोण रस्त्यावरील म्हारकी शेतातील सुमारे बारा एकरातील ऊस जळून खाक झाल्याची घटना मंगळवारी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान घडली. ऊसाचे क्षेत्र सलग लागून असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले होते. संपूर्ण ऊस जळून खाक झाल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. तोडणीला आलेला इतक्या मोठ्या प्रमाणातील ऊस जळून खाक झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. येथील गट नंबर एकशे ऐंशी ते एकशे पंच्याण्णव मधील ऊस जळाला आहे. शेतकऱ्यांनी तातडीने आग आटोक्यात आणली, त्यामुळे शेजारी असणाऱ्या ऊस क्षेत्राचे नुकसान टळले. मंगळवारी दुपारी तीनच्या दरम्यान अचानक ऊसाच्या फडाला आग लागली. यावेळी आगीने रौद्र रूप धारण केले होते. बघता बघता अनेक एकरात आग पसरली. सर्वत्र धुराचे लोट पाहायला मिळत होते. ऊस तोडून पाणी मारून आग आटोक्यात आणण्याचा ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी प्रयत्न केला. काही जण शॉर्ट सर्किट आग लागली असावी असा, तर काही जण ऊसाला मुद्दाम आग लागली असावी असा संशय शेतकरी आणि ग्रामस्थातून व्यक्त होत आहे. यामध्ये रंगराव कांबळे, सतीश कोरे, सुभाष दडगे, विक्रम घोरपडे, प्रभाकर कांबळे, रावसाहेब आवळे, महादेव पुजारी, पी ए कांबळे, मोहन साबळे या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
त्यांच्या जेवणाचं का नाही द्यायला लागते, वाढ नाही म्हणताना ते आणि आम्हाला फटकरी मागतात. मग कुठेतरी कारखाना यांचा बंदोबस्त करावा आणि शेतकऱ्याला योग्य ती न्याय द्यावी अशी आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.
ठीक आहे.